तुम्हाला कधी असा अनुभव आला आहे का की पितृपक्षाचा दिवस आहे, श्राद्धाचं सगळं अन्न बनवून तयार ठेवलंय, ताट मांडलंय, पण तासन तास वाट पाहूनही एकही कावळा दृष्टीस पडला नाही? घरातील वडील मंडळींना काळजी वाटते, आईच्या डोळ्यात पाणी येतं, मनात भीती दाटून येते, कावळा आला नाही म्हणजे पूर्वज आपल्यावर रागावले की काय, त्यांनी नैवेद्य नाकारला असा त्याचा अर्थ आहे का? हा प्रश्न पिढ्यानपिढ्या प्रत्येक घरात घुमत राहतो. पण खरी गोष्ट वेगळी आहे. शास्त्र सांगतं की पूर्वज कधीच आपल्या संततीवर रागवत नाही. त्यांना फक्त एकच गोष्ट हवी असते, ती म्हणजे श्रद्धा. मग कावळा दिसो वा न दिसो, जर आपण खरी श्रद्धा ठेवली तर पूर्वज नक्कीच तृप्त होतात. कावळा हा फक्त दूत आहे, माध्यम आहे. अन्न जर कुत्र्याला दिलं, गाईला अर्पण केलं, ब्राह्मणांना भोजन दिलं किंवा पिंपळाखाली ठेवून जल अर्पण केलं तरी ते पूर्वजांपर्यंत पोहोचतं, असं धर्मशास्त्र सांगतं. म्हणजेच पितरांना पोहोचवायचं असेल तर केवळ कावळ्याची वाट बघायची गरज नाही, तर श्रद्धेनं अन्नदान करायचं. हे समजलं तर पितृपक्षाचं खरं तत्त्वज्ञान लक्षात येतं. आणि त्याचबद्दल आपण आज संपूर्ण व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत यामागची खरी कहाणी. नमस्कार, मी सूरज कामे आणि तुम्ही पाहताय Viral Charcha. पितृपक्ष हा फक्त पंधरवडा नसतो, तर आपल्या अस्तित्वाशी जोडणारा धागा असतो. आपण आज जिवंत आहोत कारण आपल्या आधी कोणीतरी होतं, त्यांनी जगलं, कष्ट केलं, संघर्ष केला आणि त्यांचा तो श्वास आपल्यातच सुरू आहे. त्यामुळं हा काळ आपल्याला आठवण करून देतो की आपल्या मुळांचा विसर पडू नये. म्हणूनच श्राद्ध असेल, तर्पण असेल, पिंडदान असेल, याला महत्त्व दिलं गेलं आहे. लोकांच्या मनात पित्र दिसणार नाहीत म्हणून असुरक्षित असते, पण शास्त्रांना स्पष्ट सांगितलंय, पित्र कुठल्याही रूपाने अन्न स्वीकारतात. कावळा नसेल तर गाय, कुत्रा, अगदी भिकारी किंवा ब्राह्मण देखील, तसेच पिंपळाचं झाड, या सगळ्यांमध्ये पूर्वजांचं अस्तित्व आहे. म्हणूनच त्यांना अर्पण केलेलं अन्न म्हणजे थेट पितरांना अर्पण केलेलं असतं. श्राद्धाच्या वेळी पाणी ओतण्याबाबतही मोठा गोंधळ माजलेला असतो. अनेक लोक नाल्यात किंवा सिंकमध्ये पाणी ओततात, पण हे चुकीचं आहे. ते पाणी पवित्र असतं, पितरांना अर्पण केलेलं असतं, त्यामुळं ते पिंपळाच्या झाडाच्या मुळाशी अर्पण करावं, कारण पिंपळ हे पितरांचं प्रतीक मानलं जातं. यामुळं पितर तृप्त होतात आणि त्या घरात शांतता नांदते. श्राद्धाच्या काळात काही नियम पाळणे आवश्यक मानले गेलेले आहेत. या काळात कांदा, लसूण, मांसाहार, मद्य यांसारखे तामसिक अन्न टाळावे. श्राद्ध करणाऱ्या व्यक्तीनं सात्विक राहणं गरजेचं असतं, कारण या काळात आपण केवळ पूर्वजांसाठी नव्हे तर स्वतःसाठीही एक शुद्ध वातावरण निर्माण करत असतो. श्राद्धानंतर जेवण घेण्यापूर्वी कावळा, गाय, कुत्रा आणि ब्राह्मणांना अन्न अर्पण करणं हे अनिवार्य मानलं जातं.
हे फक्त रिवाज नाही, तर निसर्ग, प्राणी आणि मानव यांच्यातील साखळीला आधार देण्याचं एक माध्यम आहे. कावळा हा महत्त्वाचा मानला गेला यामागेही कारण आहे. कारण कावळा हा पितरांचा दूत मानला जातो, कारण तो सतत आपल्याजवळ राहतो. शेतात, अंगणात, गावामध्ये तो स्मरणाचा दुवा आहे. म्हणून त्याला पहिलं अन्न देऊन आपण पितरांना स्मरत असतो. पण तो नसेल तर त्याचं बंधन नाही, कारण अन्नदान हे फक्त शरीराला नाही तर आत्म्याला अर्पण केलं जातं आणि आत्म्याला पोहोचवण्यासाठी कुठलंही माध्यम चालतं. गावाकडच्या गोष्टींमध्ये असं सांगतात की जर श्राद्धात कावळा न आला आणि घरच्यांनी अन्न कुत्र्याला दिलं तर रात्री स्वप्नात पित्र भेटतात, आशीर्वाद देतात. ही श्रद्धा आहे, विज्ञानानं सिद्ध करण्याची गोष्ट नाही. पण या श्रद्धेमुळेच पिढ्यानपिढ्या लोक पितृपक्ष साजरा करत राहिले आणि संस्कृती आपली टिकवत आलेत. म्हणूनच पितृपक्ष हा फक्त कावळ्याच्या येण्या न येण्यावर अवलंबून नसतो, हा आपल्या श्रद्धेवर, आपल्या स्मरणावर अवलंबून असतो. पूर्वजांना हवं असतं ते आपल्या मनातील प्रेम, कृतज्ञता आणि आदर. कावळा आला नाही तरी निराश होऊ नका, कारण अन्नाचं दान हे कोणत्याही रूपानं त्यांच्यापर्यंत पोहोचत असतं. मग ते गाय असो, कुत्रा असो किंवा ब्राह्मण, अगदी पिंपळाचं झाड देखील, हे सगळं पितरांचं माध्यम आहेत. आजच्या धावपळीच्या जगात आपण आई वडिलांनाच वेळ देत नाही, मग गेलेल्या पितरांचं स्मरण करायला आपल्याकडे वेळ कसा असणार? पण लक्षात ठेवा, ज्यांच्या रक्तानं घामानं आपल्याला आयुष्य मिळालं त्यांचं ऋण हे शाश्वत आहे. श्राद्ध, तर्पण, पिंडदान हे त्या ऋणाची आठवण करून देतात आणि जो ही आठवण जिवंत ठेवतो त्याचं घर नेहमी सुखी आणि समाधानी राहतं असं म्हटलं जातं. म्हणूनच पुढच्या वेळी पितृपक्ष आला, कावळा आला नाही म्हणून घाबरू नका. श्रद्धेनं अन्न अर्पण करा, दानधर्म करा, पिंपळाला पाणी द्या आणि पूर्वजांना मनापासून स्मरा. कारण शास्त्र सांगतं, श्रद्धेचा प्रत्येक कण, प्रत्येक अन्नाचा घास, प्रत्येक पाण्याचा थेंब थेट पितरांपर्यंत पोहोचतो. आणि जेव्हा पितर प्रसन्न होतात तेव्हा घरात सुख, समाधान आणि समृद्धीचं चैतन्य कायम नांदत असतं. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा Viral Charcha.
या ॲलर्जीचा फार त्रास होतो हो. रोजची सर्दी, शिंका, डोळ्यांची जळजळ, नाकातून पाणी. काहीतरी उपाय सांगा हो.
डॉक्टर चाटेज होमिओपॅथिक क्लिनिक, लगेच भेट, उपचार सुरू कर, महिन्याभरात फरक पडेल. सत्य आहे.
संपर्क 9595727107.